अभिजितजींचं मी अतिशय मनापासून अभिनंदन करेन की भक्ती शक्ती व्यासपीठाच्या माध्यमातून एक असं मिशन त्यांनी सुरू केलेलं आहे की ज्यामध्ये एक सश्रद्ध समाज तयार होईल एक समतायुक्त समाज तयार होईल आणि आमचे संकुचित विचार सोडून आम्ही सर्व एक आध्यात्मिक बैठक आपल्या ठाई निर्माण करून आपल्या देशाच्या आपल्या समाजाच्या कल्याणाकरता काम करू शकू अशा प्रकारची व्यवस्था उभं करण्याकरता खरं म्हणजे हे भक्तिशक्ती व्यासपीठ तयार झालंय पादुकांचं महत्व किती आहे हे आपल्याला माहिती आहे कारण प्रभू श्रीराम ज्यावेळेस वनवासात होते त्यावेळी भरतांनी त्यांच्या पादुका घेतल्या आणि सांगितलं की तुमच्या नावानं मला राज्य चालवायचं आहे आणि म्हणून तुमच्या पादुका द्या त्या पादुका सिंहासनावर बसल्यानंतर त्या केवळ पादुका नव्हत्या तर त्या पादुकांच्या स्वरूपामध्ये प्रत्यक्ष श्रीराम त्या ठिकाणी आहेत अशा प्रकारच्या मानसिकतेने ते राज्य चौदा वर्ष चाललेलं आपण त्या ठिकाणी बघितलं आणि म्हणूनच आपण आपल्या विचारांमध्ये असं मानतो की आत्मा कधीच मरत नाही त्यामुळे व्यक्ती हा कधी शरीरात असतो शरीररूपी असतो कधी सूक्ष्मरूपी असतो पण सूक्ष्मरूपी आमचे जे गुरुजन आहेत ज्यांनी आम्हाला दिशा दिली मार्ग दिला हे आमच्यासारख्या ज्यांना योगिक साधना नाही आहे अशा सामान्य माणसाला कसे अनुभवता येतील तर त्या सूक्ष्म रूपाचं प्रतीक या पादुकांमध्ये आपल्याला पाहायला मिळतं आणि म्हणून आपण पादुकांचं दर्शन घेतल्यानंतर जणू काही गुरुमाऊलींच दर्शन आपल्याला झालेलं आहे अशा प्रकारची अनुभूती आपल्याला येत असते आणि म्हणूनच आपल्या समाजामध्ये पादुकांचं महत्त्व मोठं आहे आणि आज या ठिकाणी एकवीस पादुका आलेले आहेत अशा गुरुजनांच्या त्या पादुका आहेत की ज्यांनी समाजाला दिशा दिली ज्यांनी समाजाला विचार दिला ज्यांनी समाजाला जीवनमूल्य दिलीत आणि म्हणूनच मला असं वाटतं की अशा प्रकारच्या पादुकांच्या दर्शनातून एक सकारात्मकता एक पॉझिटिव एनर्जी एक सकारात्मक ऊर्जा हे आपण सगळे घेऊन जाऊया आणि आपल्या जीवनामध्ये जे जे कार्य आपण करतो आहे त्या त्या कार्यामध्ये मूल्य अधिष्ठित अशा प्रकारचं जीवन कसं जगता येईल एक प्रकारे आपल्या जीवनाला भक्तीचं अध्यात्माचं या ठिकाणी कशा प्रकारे आपल्याला त्याच्यामध्ये काम करता येईल अशा प्रकारचा प्रयत्न आपण सगळे मिळून करूया आणि त्यासोबत या व्यासपीठाचा उपयोग करून समाजातल्या विविध लोकांच्या आशा आकांक्षा अपेक्षा संकलित करण्याचं आणि त्यासोबत समाज काय देऊ इच्छितो पैशाच्या व्यतिरिक्त समाज काय देऊ शकतो कोणी श्रम देऊ शकतात कोणी प्रेम देऊ शकतं कोणी सेवा देऊ शकतं अशा प्रकारचा हा एक अतिशय चांगला उपक्रम अभिजितजींनी हातामध्ये घेतलेला आहे त्याबद्दल देखील मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि एवढंच आश्वस्त करतो की या भक्ती शक्ती व्यासपीठाला जे काही अपेक्षित आहे ते राज्य सरकारच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न आम्ही निश्चितपणे करू